पाहत असताना राजा धर्म त्या ठिकाणी काय बोलतात?
काजळा पर्वतायचा थोर भारीचे किला सिंदूर महाविक्राळ भयंकर धर्मा प्रति बोलत असे.
म्हणून म्हणे महाराज आता काजळा लावलेला मोठा पर्वतासारखं त्याचं शरीर होतं म्हणाले बरं का. आणि एवढा अवाढव्य शरीर असताना हा दैत्य त्याला म्हणजे त्या ठिकाणी जागोजागी साखळीनं बांधलेली आहे आणि पूर्ण साखळीनं बांधलेला तळमळ करायला लागला महाराज. केविलवाण्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राजा धर्माकडे पाहू लागला आणि विनंतीपूर्वक राजा धर्माला काय बोलू लागला?
महाभाग्य धर्मशिळा माझ्या सर्वांगाशी लागल्या कळा, क्षणभरी सोडवी दयाळा, प्राण झाला कासावीस.
आता ज्यावेळेस हा व्यक्ती असताना त्याला जागोजागी साखळीनं बांधलेले आहे आणि राजा धर्माला हात जोडून विनंतीपूर्वक त्या ठिकाणी बोलायला लागला, महाराज तू दयाळू आहेस बरं काय, आणि माझ्या सगळ्या अंगाला मला या ठिकाणी कळ लागलेली आहे, अतिशय व्याथा व्हायला लागल्या, दुःख व्हायला लागलं, म्हणून म्हणजे माझ्यावर कृपा कर, तू दयाळू आहेस आणि थोडं म्हणजे मला या ठिकाणी सोडव बरं काय, पाच मिनिटं तरी म्हणजे मला सोडव, अशा प्रकारची विनंती तो अवाढव्य शरीराचा दैत्य असणारा राजा धर्माला करू लागला.
माझे सर्वांग तिडकते महाराजा सोडवी आजी माते धर्म कळवळला चित्ते मने तू ते सोडवी ना.
म्हणून म्हणजे महाराज त्या ठिकाणी तळमळ करून विनंती करायला लागलं, राजा धर्मा म्हणजे तू दयाळू आहेस, कृपाळू आहेस बरं काय, तू कनवाळू आहेस, म्हणून म्हणजे या ठिकाणी मला एवढं दरड बांधल्या गेला तर म्हणजे माझ्या जागोजागी कळ लागलेली आहे, अतिशय मी विकळ झालो, माझं शरीर असताना विकळ व्हायला लागलं, म्हणून म्हणजे महाराज माझ्यावर म्हणजे दया करा, थोडं म्हणजे मला सोडवा, म्हणून तुम्हाला मी शरण आलो. आता एवढी विनंती करायला लागलं, दयामाया करायला लागलं, राजा धर्म असणारे दरवेळे बरं का, राजा धर्माला म्हणजे दया आली आणि राजा धर्म सांगायला लागले, बाबा तू म्हणजे एवढं तळमळ करू नको, तुला सोडवतो बरं काय, अशा प्रकारचं राजा धर्म त्या ठिकाणी बोलू लागले.
कळला शेषासी समाचार, भेटी आले धर्मा यादवेश्वर, मग येऊन समोर लोटांगण घातले.
म्हणून म्हणजे महाराज ज्यावेळी त्या ठिकाणी शेष असणारा त्या शेषाला कळालं भगवान देवादिदेव असणारे कृष्ण परमात्मा आणि म्हणजे हस्तिनापुराचा राजा असणारे धर्म या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. आता म्हणजे यांना भेटावं या विचाराने म्हणजे तो शेष असणारा समोर मध्ये येऊ लागला.
सिंहासनी बसवणे अनुक्रमे पूजा करुणे धर्म विचारी मनी आधी तो प्राणी सोडवो.
आबाळ भरा रे, पुन्हा आता गडबडीत करता येत
राजा रामचंद्र भगवान की जय.
आणि पुन्हा काढलं ते पुन्हा घेता येईल.
अगोदरच उशीर झालेला आहे. दोन.